लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर झाल्यापासून सर्वच पक्षांनी मतदारसंघाची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्या एकमेकांच्या विरोधात उभ्या ठाकणार आहेत. अशातच एकमेकांना शह देण्याबरोबरच जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवण्याचं आव्हान देखील दोन्ही आघाड्यातील पक्षांसमोर असणार आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी महायुतीला शह देऊन मुंबईतील दोन महत्त्वाचे मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी एक प्लॅन आखलाय असं म्हणावं लागतंय. ठाकरेंनी मुंबईतील कल्याण आणि उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघांसाठी उमेदवार बदलण्याची रणनीती आखली आहे. कल्याणमधून आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे तर उत्तर मुंबईतून काही दिवसांपूर्वी हत्या झालेले ठाकरे गटाचे माजी नगरसेवक दिवंगत अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकरांना उतरवण्याचा प्लॅन ठाकरे आखतायत अशा चर्चा सुरू आहेत. मात्र आता या दोघांना लोकसभेच्या मैदानात उतरवून ठाकरेंना खरंच फायदा होणार आहे का? या दोघांच्या उमेदवारी मागे ठाकरेंची काय स्ट्रॅटेजी असणार आहे ते या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय बोलभीडू. पहिला मतदारसंघ आहे तो कल्याणचा. कल्याणमध्ये सध्या एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे खासदार आहेत. कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांची खासदारकी सेव्ह करण्यासाठी एकनाथ शिंदे आपली संपूर्ण ताकद लावणार यात काही शंका नाहीये. अशावेळी महाविकास आघाडीने कल्याणमध्ये किती स्ट्रॉंग उमेदवार द्यायचा ठरवला तरी शिंदेंनी केलेला प्रचार आणि महायुतीचा पाठिंबा या जोरावर श्रीकांत शिंदे यांना हरवणं ठाकरे गटासाठी अवघड होऊन बसेल. सुरुवातीला इथून सुषमा अंधारे किंवा आदित्य ठाकरेंना मैदानात उतरवलं जाईल अशा चर्चा होत्या, पण आता या मतदारसंघातून एकनाथ शिंदे ज्यांना गुरु मानतात अशा आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय ठाकरेंनी घेतल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे वारंवार बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण यांच्याबाबत आम्ही सत्तेसाठी कधीही प्रतारणा केली नाही आणि करणार नाही असं म्हणताना दिसतात. त्याच आनंद दिघे यांच्या पुतण्याला श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवलं तर मात्र एकनाथ शिंदे यांच्या नरेटिव्हला टॅकल करणं उद्धव ठाकरेंसाठी सोपं होईल. ते कसं, तर ज्यावेळी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेसोबत बंड केलं होतं त्यानंतर आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांनी मात्र उद्धव ठाकरेंना साथ देण्याचा निर्णय घेतला होता. यावेळी त्यांनी शिंदेंच्या बंडासंदर्भात एक वक्तव्य देखील केलं होतं. आनंद दिघेंचा वैचारिक वारसा सांगणारे एकनाथ शिंदे वारंवार सांगतायत की आमची बांधिलकी ही बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघेंच्या विचारांशी आहे, पण एकनाथ शिंदेंचं कृत्य हे आनंद दिघेंना कधीच आवडलं नसतं असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे ठाकरेंना पहिला फायदा होईल तो म्हणजे एकनाथ शिंदे हे बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या नावावर केवळ राजकारण करत असून ठाकरे आणि दिघेंचे कुटुंबीय मात्र शिंदेंच्या विरोधात आहेत हे परसेप्शन रेटणं उद्धव ठाकरेंना शक्य होऊ शकतंय. त्यानंतर कल्याणमधून केदार दिघेंना उमेदवारी देण्याचा दुसरा फायदा होईल तो म्हणजे आनंद दिघेंना मानणारा समर्थक गट जो शिंदेंच्या पाठीशी उभा राहिला होता तो या निवडणुकीत मात्र अर्थात केदार दिघेंच्या बाजूने उभा राहू शकतोय. केदार दिघे हे ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे अध्यक्ष असल्याने आनंद दिघेंचे वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
याशिवाय त्यांनी ठाकरे गटाला पाठिंबा दिल्यानंतर ठाकरेंनी शिवसेना ठाकरे गटाच्या ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली होती. याशिवाय केदार दिघेंची कल्याणबरोबरच ठाण्यात देखील चांगली ताकद असल्याने ठाकरेंनी केदार दिघेंना उमेदवारी देण्याचा निर्णय घेऊन शिंदेंना घेरण्याचा प्लॅन बनवलाय असंच म्हणावं लागतं. पण यामध्ये सांगण्यासारखी एक गोष्ट म्हणजे केदार दिघे हे आनंद दिघेंचे सख्खे पुतणे नाहीयेत. मुक्त पत्रकार रवींद्र पोखरकर यांनी बोलभिडूशी बोलताना सांगितलं होतं की केदार दिघे आनंद दिघेंच्या चुलत चुलत भावाचे पुत्र आहेत. सध्या ते आनंद दिघेंनंतर राजकीय फायदा मिळवण्यासाठी या आडनावाचा फायदा घेत आहेत असं मत पोखरकरांनी व्यक्त केलं होतं. आता दुसरा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. उत्तर मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला असल्याने हा महायुतीत भाजपकडे गेलाय. इथून भाजपचे पियुष गोयल हे उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरेंना मिळण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे इथून ठाकरे गट तेजस्वी घोसाळकरांना उतरवणार असल्याच्या चर्चा आहेत. काही दिवसांपूर्वी फेसबुक लाईव्ह चालू असताना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. उद्धव ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेत घोसाळकर कुटुंबियाच्या बाजूने भूमिका घेतली होती. याशिवाय राज्यात कायदा आणि सुव्यवस्था मोडकळीस निघाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी करत सरकारला देखील घेरण्याचा प्रयत्न केला होता. आता तेजस्वी घोसाळकर यांना उत्तर मुंबईतून उतरवण्याचा ठाकरेंना कसा फायदा होऊ शकतो? तर पहिला फायदा म्हणजे घोसाळकर कुटुंबियांमागे असलेली सहानुभूती. अभिषेक घोसाळकर हे स्वतः ठाकरे गटाचे माजी नगरसेवक राहिलेत. त्यांचे वडील विनोद घोसाळकर हे शिवसेनेचे माजी आमदार राहिलेत. तर अभिषेक घोसाळकरांच्या पत्नी या सध्या दहिसरच्या नगरसेविका आहेत. त्यामुळे घोसाळकर कुटुंब उत्तर मुंबईच्या राजकारणात सक्रिय असलेलं कुटुंब आहे. त्यामुळे अर्थातच घोसाळकरांचा या भागात चांगला जनसंपर्क आहे. अशातच घोसाळकरांची ज्या पद्धतीने फेसबुक लाईव्ह मध्ये हत्या करण्यात आली आहे, त्यामुळे सामान्य मतदारांमध्ये घोसाळकर कुटुंबियांबद्दल विशेषतः त्यांच्या पत्नी तेजस्वी घोसाळकर यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात सहानुभूती निर्माण झाली आहे. अशावेळी जर तेजस्वी घोसाळकर या लोकसभेच्या निवडणुकीत उतरत असतील तर त्यांना मिळणाऱ्या सहानुभूतीचं मतांमध्ये रूपांतर होऊन ठाकरेंना त्यांचा फायदा होऊ शकतोय. याउलट भाजपला तेजस्वी घोसाळकर यांच्या विरोधात प्रचार करताना मतदारांच्या रोषाचा सामना करावा लागू शकतो. त्यानंतर ठाकरेंना होणारा दुसरा फायदा म्हणजे फडणवीसांविरोधातील परसेप्शन रेटता येईल. ज्यावेळी अभिषेक घोसाळकर यांची हत्या करण्यात आली होती तेव्हा ठाकरे गटाने आक्रमक पवित्रा घेत राज्यात कायदा आणि सुव्यवस्था मोडकळीस निघाली. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. याला उत्तर देताना फडणवीसांनी गाडीखाली श्वान मेला तरी आता गृहमंत्र्याचा राजीनामा मागतील असं विधान केलं होतं. या विधानाचा आधार घेऊन फडणवीसांविरोधात सामान्य जनतेत रोष निर्माण करणं ठाकरे गटासाठी सोपं होऊ शकतंय. त्याचबरोबर 4 दिवसांपूर्वी घोसाळकरांचे वडील आणि त्यांच्या पत्नी तेजस्वी यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणात पोलीस मदत करत नसल्याचे आरोप केले होते. अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येप्रकरणी सरकार आम्हाला मदत करत नाहीये, पोलीस यंत्रणा कुणाच्या तरी दबावाखाली काम करते, त्यामुळे पोलिसांकडून सहकार्य मिळत नाही, सध्या असलेली तपास यंत्रणा योग्य दिशेने तपास करत नाहीये असे आरोप घोसाळकरांनी केले होते. त्यामुळे तेजस्वी घोसाळकरांना उत्तर मुंबईतून तिकीट देऊन महायुती सरकार गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय हा प्रचार ठाकरे गटाकडून केला जाऊ शकतोय.
फडणवीसांच्या विधानाचा आधार घेत देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करणं देखील ठाकरे गटासाठी सोपं होऊ शकतंय. एकूणच आता ठाकरेंनी खेळलेल्या या खेळीमुळे उद्धव ठाकरेंनी उत्तर मुंबई आणि कल्याण आपल्या ताब्यात ठेवण्याचा निर्धारच केलेला दिसतोय. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी कल्याणमधून केदार दिघे आणि उत्तर मुंबईतून तेजस्वी घोसाळकरांना उतरवल्यास खरंच काही फायदा होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारखे व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.